श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. येत्या बुधवारी म्हणजेच 24 जुलैला आहे संकष्टी चतुर्थी आणि या संकष्टी चतुर्थीचं महत्त्व अनन्यसाधारण आहे, कारण ही संकष्टी चतुर्थी ही बुधवारी आहे आणि बुधवारी आपण गणपती बाप्पांची सेवा करतो आणि म्हणूनच येणाऱ्या बुधवारी संकष्टी चतुर्थीचे महत्त्व हे खूप आहे. या संकष्टी चतुर्थीला जर आपण गणपती बाप्पांची काही सेवा केली किंवा जर काही उपाय केले तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. आता बघा, आपल्या मुलांना काही नदुर्दोष झालेले असतात किंवा आपल्या मुलांना काही बाहेरची बाधा झालेली असते, काही पीडा झालेली असते, तर तुम्ही यासाठी संकष्टी चतुर्थीला तुमच्या मुलांसाठी एक उपाय करा. हा उपाय तुम्हाला संध्याकाळी 6 ते 8 या वेळेमध्ये करायचा आहे. तुमच्या मुलांच्या वरून तुम्हाला एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. चला तर जाणून घेऊया मग काय आहे तो उपाय. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा. तर तुम्हाला या दिवशी संकष्टी चतुर्थीला सकाळी लवकर उठून तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपतीच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. गणपतीला दुर्वा आणि लाल फूल वाहायचं आहे. तसेच तुम्हाला जमलेस तुम्ही एक वेळा अथर्वशीर्षाचं पठण करा किंवा 11 वेळा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करा. हा उपाय तुम्हाला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी करायचा आहे. तुम्हाला 5 लवंगा घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला 5 कापूर घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर थोडे खडे मीठ घ्या, थोडे काळे तीळ घ्या आणि 5 लाल मिरच्या घ्या. आता तुम्हाला मिरच्या असेल, तीळ, खडे मीठ हे सगळं एकत्र करायचं आहे हे आणि तुमच्या मुलांच्या वरून ते 7 वेळा ओवाळायचं आहे. डोक्यापासून पायापर्यंत असं 7 वेळा ते उतरायचं आहे. आणि हे उतरल्यानंतर एका प्लेटमध्ये कापूर प्रज्वलित करा आणि त्या कापरामध्ये मग ते मीठ असेल, तीळ असेल किंवा 5 लवंगा असतील, हे सगळं त्याच्यामध्ये घाला. आता जेवढं जळेल तेवढं जळेल, जे काही शिल्लक उरेल ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा कचऱ्यामध्ये टाकू शकता. यामुळे तुमच्या मुलांचा जो काही हट्टीपणा असेल, तापटपणा असेल तर हा सुद्धा कमी होईल. तसेच त्यांना जी काही झालेली पीडा असेल किंवा ज्यांना बाह्य दोष असतील किंवा नजर दोष असेल हे कमी होईल आणि तुमची मुलं ही आनंदी आनंदी होतील किंवा तुम्ही जे काही सांगाल ते तुमची मुलं नक्कीच ऐकतील. तर येणाऱ्या आषाढी संकष्टी चतुर्थीला तुम्ही हा उपाय नक्की करून बघा आणि त्याचा अनुभव मला नक्की शेअर करा.
जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. झालेली सेवा स्वामीच्या चरणी रुजू करते. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.